नमस्कार, मी व्यंकट काळे, कार्ला, औसा. माझी मुलगी प्रणवी काळे हिने नीट 2024मध्ये 649 गुण मिळवले. त्या गुण मिळवण्याच्या पाठीमागे DCP Nilanga अकॅडमीचे प्राध्यापक श्री विजयकुमार डावरगावे व पुरुषोत्तम सर आणि सर्व त्यांची टीम. सुरुवातीचा आमच्या मुलीचा प्रवास म्हणजे कार्ला गावामध्ये 10वीपर्यंत शिक्षण झाले. त्यानंतर 11वीला निलंगा शहरामध्ये आल्यानंतर लॉकडाऊन असल्यामुळे आम्हाला क्लास मिळालेला नाही आणि लातूरला जाण्याची आमची परिस्थिती नसल्यामुळे आम्ही निलंग्यात ॲडमिशन घेतलं. 11वी झाल्यानंतर 12वीमध्ये ज्यावेळेस प्रवेश केला त्यावेळेस DCPमध्ये आम्ही क्लास जॉईन केला. DCPमध्ये ज्यावेळेस जॉईन केला त्यावेळेस मनामध्ये पण एक प्रकारची शंका निर्माण होत होती की लातूरसारख्या महागड्या शहरामध्ये भरपूर पैसे खर्च करून डॉक्टर होत नसतात, मग निलंग्यामध्ये डॉक्टर होणे शक्य अशक्य असं आम्हाला शंका वाटत होती. परंतु 12वीचा ज्यावेळेस अभ्यास संपत आला त्यावेळेस प्रणवीने स्वतः सांगितलं की थोडेफार मार्क कमी आलेत, रिपीट घ्यायचा होता. प्रणवीने असे सांगितले की पप्पा, एक वेळेस मला चान्स द्या, मी निलंग्यात DCP अकॅडमीमध्येच तुम्हाला डॉक्टर बनून दाखवते. हे त्यांनी बोलून दाखवल्यानंतर आम्ही त्यांना प्रोत्साहन दिलं आणि निलंग्यामध्ये DCP क्लासेसमध्येच क्लास केला. आणि ते सर्व करत असताना आम्ही स्वतः पालक या नात्याने मी वारंवार DCP क्लासमध्ये जायचो आणि असं लक्षात आले की सर्व DCPची टीम इतक्या कष्ट घेऊन सकाळी 8 ते रात्री 7 वाजेपर्यंत क्लास घेणे, जे काही डाऊट्स आहेत ते सॉल्व करून घेणे, हे सर्व करून घेत होते. त्यामुळे वारंवार दर रविवारी परीक्षा घेणे, परीक्षेमध्ये हळूहळू निकाल रिझल्ट चांगल्या पद्धतीने येऊ लागला आणि ते रिझल्ट आल्यानंतर आम्हाला असं वाटलं की आपली मुलगी, सुरुवातीला तर वाटतच नव्हतं की माझी मुलगी डॉक्टर बनेल, परंतु DCP सरांच्या खूप मेहनतीने आणि मुलीच्या अभ्यास करण्याच्या जिद्दीमुळे माझी मुलगी आज कमीत कमी खर्च, अक्षरशः माझी परिस्थितीसुद्धा नव्हती DCPमध्ये सुद्धा क्लासला पैसे देण्याची, कारण शेती 3 एकर, व्यवसाय शेती. ज्यावेळेस प्रणवीचे टेस्ट सिरीज चालू होते त्यावेळेस कधी कधी असं व्हायचं की 600 प्लस मार्क यायचे, त्यावेळेस थोडंसं बरं वाटायचं. आणि ज्यावेळेस 540, 550, 560 मार्क आल्यावर हताश होऊन घरी ज्यावेळेस येत होती त्यावेळेस ते आमच्यासमोर दिसत होतं की मार्क कमी आलेत असं. परंतु दुसऱ्या दिवशी परत ज्यावेळेस क्लासमध्ये गेल्यानंतर सर ज्यावेळेस चर्चा करायचे की कालचे मार्क कमी आलेत, पेपर हार्ड काढला आहे यासाठी कमी आले, तुम्ही हताश व्हायचं नाही, परत उद्या तुम्ही अभ्यास करायचा, जोमानं कामाला लागायचं. हे जे DCP सरांकडून वेळोवेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले आणि हिंमत द्यायचं जे काम केले ते अविस्मरणीय आहे. टोटल त्यांच्याकडे जे काही विद्यार्थी होते ते आजच्या परिस्थितीला डॉक्टर बनत आहेत याचा आनंद वाटतोय की आमची पण मुलगी MBBS doctor बनते. हेच मला सांगायचं पालकाला की निलंग्यासारख्या वर्षाला 2 ते 3 लाख रुपये खर्च करून सुद्धा डॉक्टर बनत नसतात, हजारातून 2 विद्यार्थी बनतात. पण DCPचं या वर्षीचं एक वैशिष्ट्य सांगतो की 80% डॉक्टर बनतात, BDS, MBBS, BMS, BHMS हे सुद्धा बनत आहेत. तरी सर्व पालकांना माझी एक विनंती आहे की आपण एक वेळेस DCP अकॅडमीमध्ये जा.